नमस्कार. गुरुशिवाय अध्यात्मिक प्रगती शक्य आहे का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे होय. प्रत्यक्ष गुरुशिवाय आध्यात्मिक प्रगती शक्य आहे, पण ती खूप कठीण आणि दुर्मिळ आहे. प्रत्यक्ष गुरुशिवाय प्रगतीची शक्यता म्हणजे आध्यात्मिक प्रगती ही अंतिम सत्य जाणण्याची आंतरिक प्रक्रिया आहे. यासाठी बाह्य मदतीची गरज असतेच असं नाही, परंतु ती मदत अत्यंत उपयुक्त ठरते. ज्या व्यक्तींमध्ये तीव्र बुद्धिमत्ता, कठोर अनुशासन म्हणजे शिस्त आणि सत्याची तीव्र तळमळ आहे, ती व्यक्ती प्राचीन शास्त्रांचा जसे उपनिषदे, भगवद्गीता, योगसूत्रे यांचा सखोल अभ्यास करून आत्मज्ञान प्राप्त करू शकते. या परिस्थितीत ती लिहिलेली पुस्तकं किंवा ज्ञान परंपरा स्वतः गुरुचे काम करते. आणि पुनर्जन्म सिद्धांतानुसार जर एखाद्या साधकाचे मागील जन्मातील संस्कार खूप प्रबळ असतील आणि तो मोक्षाच्या अगदी जवळ पोचलेला असेल, तर त्याला या जन्मात प्रत्यक्ष मार्गदर्शकाची गरज भासत नाही. त्याचे सूक्ष्म शरीर आपोआप योग्य दिशेने मार्गक्रमण करतं. ज्या व्यक्तीला प्रत्यक्ष गुरु मिळत नाही, त्याला गुरुतत्व अप्रत्यक्षरित्या मदत करतं. जसं वेळेवर पुस्तकाची उपलब्धता, अचानक एखादं योग्य पुस्तक हातात येणं, योग्य व्यक्तीकडून मिळालेला सल्ला, जसं एखाद्या सामान्य व्यक्तीकडून नकळत मिळालेला योग्य शब्द जो तुमचा गोंधळ दूर करतो. सातत्यपूर्ण साधनेमुळे मन इतके स्थिर होते की ते स्वतःच योग्य आणि अयोग्य यातील विवेक समजू लागतं. गुरुशिवाय साधना कठीण आहे का? का कठीण आहे? गुरुशिवाय साधना करणे अत्यंत आव्हानात्मक असते, कारण आपलं मन खूप चलाख असतं. आपण स्वतःच्या चुकांना प्रगती मानू शकतो. प्रत्यक्ष गुरु आरसा दाखवून या आत्मफसवणुकीपासून वाचवतो. मार्गावरील धोके जसं कर्मकांड, पापपुण्य यासारख्या संकल्पनामध्ये साधक सहज अडकू शकतो. गुरु या बंधनापासून दूर राहण्याची युक्ती शिकवतो. गुरु शिष्य परंपरेमुळे साधकाला अनुग्रह आणि एक ऊर्जेचा प्रवाह मिळतो, ज्यामुळे प्रगतीला वेग येतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास गुरु हा टॉर्च म्हणजे विजेरीसारखा आहे. अंधारात आपण स्वतः चालत जाऊ शकतो, पण टॉर्चमुळे वेळेची बचत होते आणि आपण खोल दरीत पडण्यापासून वाचतो. म्हणूनच गुरुशिवाय प्रगती शक्य असली तरी ती अत्यंत कठीण, संथ आणि धोकादायक असू शकते.